स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. मी कितीही मोठा झालो, आई तुझा तानाच राहील, आई तुझा लालाच राहील. आईचं प्रेम मी माझ्या शब्दामध्ये कधीही वर्णन करू शकत नाही. ज्या प्रेमाने माझं आयुष्य घडलेलं आहे, ती माय जर माझ्यापासून तुटत असेल तर ते कर्मसुद्धा मला नको. तुझी इच्छा जर नसेल ना आई, मी जाणार नाही, जाणार नाही. परंतु ती आई आहे. भगवंताच्या कार्यामध्ये, आपल्या लालाच्या कार्यामध्ये, आपल्या मुलाच्या कार्यामध्ये ती आड यायला तयार नाही. तेव्हा भगवंत म्हणतात, आई तुझ्यासारखं दुसरं कोणीही नाही. तुझी मूर्ती जी मी बनवली ती मूर्तीच आगळी वेगळी आहे. त्याच्यानंतर आतापर्यंत अशी मूर्ती भगवंताला पुन्हा बनवता आली नाही, नाही आणि नाहीच.
हा हा आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. बाळपणी मी खेळत खेळत, बाळपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजला ग पाना. तुझ्या या उपकाराची, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही.
अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही. नभीची चांदणी तू ग, नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभे आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तडपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, कधी ओल्या मातीतून चालताना, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई तुझ्या.
मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.